हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, दररोज लिंबू पाणी पिल्याने आपलं जे शरीर आहे ते डिटॉक्स होतं आणि आपलं जे वजन आहे ते नियंत्रणात राहतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळी उठून उपाशीपोटी लिंबू पाणी पिल्याने आपल्या शरीराला कोणता फायदा होतो. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. जसे लिंबू पाणी पिण्याचे फायदे आहेत तसेच लिंबू पाणी पिण्याचे तोटे सुद्धा आहेत. मग ते तोटे काय आहेत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. लिंबू पाणी हे आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असून आपलं शरीर निरोगी राखण्यास मदत करते. साखरेशिवाय लिंबू पाणी पिण्याचे अधिक फायदे आहेत. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असते, तसेच काही अँटीऑक्सिडंट पोषक तत्वे सुद्धा असतात. दररोज एक ग्लास लिंबू पाणी पिण्याचा आपल्या शरीराला कोणता फायदा होतो हे आता आपण समजून घेऊया. पहिला आहे शरीरातील विषारी घटक बाहेर फेकते. लिंबू हे एक फ्लेव्होनॉइड्सचे एक स्रोत आहे ज्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि सूज विरोधी गुणधर्म असतात. तसेच व्हिटॅमिन सीचा स्रोत असणारे हे अत्यंत शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे आणि अँटीऑक्सिडंट्स हे फ्री रेडिकल्सशी लढा देऊन आपलं जे शरीर आहे ते डिटॉक्स करते. त्यामुळे सकाळी उठून एक ग्लास लिंबू पाणी पिल्याने आपल्या शरीरातील जे विषारी घटक असतात ते बाहेर पडतात आणि आपलं जे शरीर आहे ते निरोगी राहतं. दुसरं आहे पचनासाठी उपयुक्त. जेव्हा आपण सकाळी उठून एक ग्लास लिंबू पाणी पितो तेव्हा आपल्या शरीरातील पचनाच्या ज्या समस्या आहेत त्या सर्व दूर होतात आणि आपल्या पचन संस्थेला चालना मिळते. जर आपली पचनसंस्था चांगली नसेल तर दिवसभर आपल्याला पोट फुगल्यासारखे वाटते आणि आपल्याला गॅसचा त्रास होतो. यामुळे वजन वाढण्याची समस्या निर्माण होते, म्हणून दररोज लिंबू पाणी पिणे गरजेचे आहे. तिसरं आहे लिंबामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतं. लिंबू आणि आंबट फळे ही व्हिटॅमिन सी युक्त असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात जे नसांना हानिकारक फ्री रॅडिकल्सपासून वाचवतात. याशिवाय व्हिटॅमिन सी हे शरीरातील हार्मोन्सना प्रेरित करून लोहाच्या अवशोषणासाठी मदत करतात. त्यानंतर चौथा आहे हायड्रेशन. दिवसाची सुरुवात ही हायड्रेशनने करावी, ज्यासाठी लिंबू पाणी हा एक उत्तम पर्याय आहे. आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि सुधारणा करण्यासाठी आपलं जे शरीर आहे ते हायड्रेट राहणं गरजेचं आहे. वास्तविक दररोज साधं पाणी पिणे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे, मात्र सर्वांना सारखं पाणी पिणे आवडत नाही आणि जरी आपल्याला पाणी पिणं आवडत नसलं तरी आपण दररोज आठ ते दहा ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. पाचवं आहे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर. लिंबामध्ये असणारे पॅक्टिन फायबर आपलं वजन कमी करण्यासाठी मदत करतात. अनेक तज्ज्ञांकडून सुद्धा सकाळी उठून उपाशीपोटी लिंबू पाणी पिण्याचा सल्ला देण्यात येतो. याशिवाय लिंबू पाणी हे भूक कमी करून मेटाबॉलिझमला अधिक प्रवृत्त करते. लिंबू पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर काढून वजन कमी करते. त्यानंतर सहावा आहे किडनीचे आरोग्य चांगले ठेवते.
लिंबू पाणी हे किडनी स्टोनच्या समस्येसाठी उपयुक्त ठरते. किडनीमध्ये मिनरल साचल्याने किडनी स्टोन होतो. लिंबू पाणी पिण्याने त्यावर परिणाम होऊन ते नैसर्गिकरित्या बाहेर जाण्यास मदत मिळते. त्यामुळे याचे सेवन सकाळी उठल्यावर त्वरित करावे. सातवा आहे इलेक्ट्रोलाइट्सचा स्रोत. लिंबू पाण्यात पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारखे वेगवेगळे इलेक्ट्रोलाइट्स असतात, जे हृदयाचं आरोग्य आणि मांसपेशींना निरोगी ठेवण्यास मदत करतात. त्यामुळे आपल्या सकाळच्या रुटीनमध्ये लिंबू पाण्याचा समावेश करणे आपल्यासाठी फायदेशीर ठरते. आपलं जे आरोग्य आहे ते निरोगी राहण्यास मदत मिळते. त्यानंतर आहे त्वचा चमकदार होते. मी मागाशी सांगितल्याप्रमाणे लिंबू पाणी आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते. त्यात भरपूर अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. दररोज सकाळी उपाशीपोटी लिंबू पाणी पिल्याने आपल्या त्वचेचा जो पोत आहे तो सुधारतो आणि आपली त्वचा चमकदार होते. तुमची त्वचा सुंदर बनवण्यासाठी तुम्ही दररोज लिंबू पाण्याचं सेवन करू शकता. नववा आहे ऊर्जादायक पेय. दिवसभर एनर्जी लेवल राखण्यासाठी तुम्ही लिंबू पाण्याचं सेवन करू शकता. तुम्ही नॉन अल्कोहोल ड्रिंक्सऐवजी लिंबू पाणी घेऊ शकता. हे स्वादिष्ट असण्यासोबतच हेल्दी सुद्धा आहे. इतर साखरयुक्त पेयांचे सेवन केल्याने आरोग्याच्या संबंधित समस्या उद्भवू शकतात. दहावा आहे हृदय निरोगी राहते. दररोज जेवल्यानंतर कोमट पाण्यात लिंबाचा रस मिक्स करून पिल्याने खराब कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते आणि आपला जो रक्तदाब आहे तो नियंत्रित राहतो. दररोज जेवल्यानंतर लिंबू पाणी पिल्यामुळे आपल्याला अपचनाचा त्रास सुद्धा होत नाही. तसेच हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोक पासून सुद्धा आपला बचाव होतो. फ्रेंड्स, आपण कोणतीही गोष्ट जर प्रमाणात घेतली तर त्याचा आपल्याला फायदाच होतो, पण याच उलट आपण कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात घेतली तर त्यापासून आपला नुकसानच होतो. लिंबू पाण्याचा पण तसंच आहे. लिंबू पाणी जर तुम्ही प्रमाणात पिलात तर त्यापासून तुम्हाला फायदाच होईल. या उलट जर तुम्ही लिंबू पाणी अतिप्रमाणात पिलात तर यापासून तुम्हाला नुकसानच होईल. सांगते आता मी तुम्हाला लिंबू पाणी पिण्याचे तोटे समजून सांगते. पहिला आहे लिंबू हा व्हिटॅमिन सी चा समृद्ध स्रोत आहे. जर आपल्या शरीरामध्ये या पोषक तत्वाची पातळी वाढली तर त्याचा परिणाम आपल्या शरीरातील अनेक महत्त्वाच्या अवयवांवर होतो. म्हणून बरेच डॉक्टर लिंबू पाणी प्रमाणात पिण्याचा सल्ला देतात. त्यानंतर दुसरं आहे लिंबू पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. जास्त प्रमाणात लिंबू पाणी पिल्यामुळे आपल्याला उलट्यांचा आणि मलमलण्याचा त्रास होऊ शकतो. तिसरं आहे अनेकदा लिंबू पाणी पिल्यामुळे आपल्या तोंडाला वास येतो आणि आपले जे दात आहेत ते कमकुवत होतात. पण गरजेपेक्षा जास्त गरम पाणी पिल्यास आपल्या तोंडाच्या ऊतींमध्ये सूज येते. त्यामुळे तोंडाचा अल्सर आणि चिडचिड होऊ लागते. चौथा आहे शक्यतो लिंबू पाणी पिण्यासाठी स्ट्रॉचा वापर करा, कारण यामुळे लिंबाच्या रसाचा दातांशी संपर्क कमी होईल. असं केल्याने दात कमकुवत होणार नाहीत. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.